Welcome to Neeti Katha Kids.
एका सुंदर गावात आर्यन नावाचा एक मुलगा राहायचा. तो खूप घाई करणारा होता आणि नदीकडे दुर्लक्ष करून नेहमी खेळायला धावायचा.
एकदा त्याने नदीतून एक गोड पण उदास सूर ऐकला. त्याला कुतूहल वाटले, पण मित्रांबरोबर खेळायची त्याला घाई होती. त्याच्या मनात उत्सुकता आणि घाई यांचा संघर्ष सुरू झाला.
त्याने आपल्या घाईच्या स्वभावाला बळी पडून त्या सुराकडे दुर्लक्ष केले आणि खेळायला धावला. पण त्याचे लक्ष त्या सुरामध्येच राहिले. त्यामुळे त्याचा पतंग नीट उडवता आला नाही आणि तो खाली पडला. त्याला थोडा राग आला.
त्याने पुन्हा प्रयत्न केला, पण यावेळी त्याने नदीत दगडफेक केली. तो सूर थांबवण्याचा प्रयत्न करत होता, पण सूर तसाच राहिला आणि नदी अजूनच शांत, जणू दुःखी झाली. त्याला एकटेपणा वाटू लागला.
एके दिवशी त्याने आजीला एक जुनी अंगाई गीत गुणगुणताना ऐकले. त्याला कळले की नदीतील सूर त्याच्या आजीच्या अंगाई गीतासारखाच आहे. पण तो सूर आता हळूहळू नाहीसा होत होता. त्याला आपली अमूल्य आठवण गमावल्याची भीती वाटली. आर्यनने धावणे थांबवले. तो नदीकाठी शांतपणे बसला आणि पहिल्यांदाच खरा कान देऊन ऐकू लागला. त्याला समजले की नदी फक्त पाणी नाही, तर ती जुन्या कथा आणि विसरलेल्या गाण्यांची संरक्षक आहे. त्याने ठरवले की आता तो हृदयाने ऐकेल.
पुढच्या दिवशी आर्यन परत नदीजवळ आला, पण यावेळी तो खेळायला नाही, तर फक्त ऐकायला आला होता. तो शांतपणे बसला आणि हळूहळू स्वतःची विसरलेली अंगाईगीत गुणगुणायला लागला.
आर्यनने संयम आणि ऐकण्याचे महत्त्व शिकले. तो आता नेहमी नदीजवळ बसतो, तिचे सूर ऐकतो आणि जुन्या आठवणींना उजाळा देतो. नदीचे गाणे आता आनंदाने आणि पूर्णपणे वाजू लागले.
Like, share and subscribe for more stories.